नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. मजबूत संरक्षणासाठी चंडी कवच किती फायदेशीर आहे, आपल्या संरक्षणासाठी चंडी कवचाचं किती महत्त्व आहे, त्या विषयावर मी आज बोलणार आहे. रक्षक चंडी कवचम म्हणजे चंडी कवच हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा ग्रंथ आहे, जो देवी चंडी म्हणजेच दुर्गाची स्तुती करतो आणि तिच्यापासून संरक्षण मागतो. हा कवच दुर्गा सप्तशती म्हणजे चंडीपाठ चा एक महत्त्वाचा भाग आहे, जो देवी चंडीची तिच्या भक्तांप्रती असलेली शक्ती, करुणा आणि दया यांचे वर्णन करतो. या कवचाचे नियमित वाचन केल्याने शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक संरक्षण मिळते. तर चंडी कवच हे दुर्गा हे देवी दुर्गेच्या भयंकर रूपाला समर्पित आहे, ज्याला चंडी म्हणतात. हे कवच दुर्गा सप्तशतीचा एक भाग म्हणून वाचलं जातं आणि ते वाचल्याने व्यक्तीला सर्व प्रकारच्या आपत्ती आणि अडथळ्यांपासून संरक्षण मिळतं. ते वाचताना भक्त देवीला त्याच्या शरीराच्या विविध भागांचे रक्षण करण्यासाठी आणि सर्व नकारात्मक शक्तींपासून संरक्षण करण्यासाठी प्रार्थना करतो. तर बघा, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम नमश्चंडिकाय. ओम अस्य श्री चंडी कवचस्य ब्रह्मा ऋषी अनुशुभ छंदः चामुंडा देवतांगणा सुत्तरो शिरोध्यानम. ध्यानमचा अर्थ बघा, भगवान मार्कंडे म्हणाले, मी त्र्यंबक आणि गौरीच्या रूपात तुम्हाला शरण जातो, जो सर्व शुभ कार्यांमध्ये सर्वोत्तम, जो सर्व कार्य पूर्ण करतो. हे नारायणी, मी तुला नमस्कार करतो. हे चंडिका, तुम्हाला नमस्कार असो. या चंडी कवचाचे ऋषी ब्रह्मा आहेत, श्लोक अनुष्टुप आहेत आणि देवता चामुंडा आहे. अंगणे आणि कारण्याद्वारे ते पठन करा. चंडी कवच करण्याचे फायदे बघा. नंबर एक, सुरक्षा. चंडी कवचम चंडी कवचम व्यक्तीला शारीरिक आणि मानसिक संरक्षण प्रदान करते. नंबर दोन, शत्रूचा नाश. हा कवच शत्रू आणि वाईट शक्तींपासून संरक्षण करतो. नंबर तीन, संपत्ती आणि समृद्धी. याचे नियमित पठन केल्याने संपत्ती आणि समृद्धी वाढते. नंबर चार, रोगांचे निर्मूलन. हे कवच सर्व प्रकार हे कवच सर्व प्रकारच्या रोगांचा नाश करते. नंबर पाच, आत्मविश्वास. कवचाचे पठन केल्याने आत्मविश्वास वाढतो. नंबर सहा, सुख आणि शांती. चंडी कवचमने पट चंडी कवचाचे पठन केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख आणि शांती येते. नंबर सात, त्रासांपासून मुक्तता. हे कवच सर्व प्रकारच्या त्रासांपासून मुक्तता देते. नंबर आठ, कुंडलीतील दोषांवर उपाय. हा कवच कुंडलीतील दोष दूर करतो. नंबर नऊ, यश. हे कवच व्यक्तीला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश देते. नंबर दहा, भीतीचा नाश. कवचाचे पठन माणसाच्या आतील सर्व प्रकारच्या भीतीचा नाश करतो. नंबर अकरा, धार्मिकता. चंडी कवचाचे पठण माणसाला धार्मिकतेच्या मार्गावर घेऊन जातो. नंबर बारा, कौटुंबिक शांती. हे कवच कुटुंबात शांती आणि सुसंवाद राखतो. नंबर तेरा, विवाहातील अडथळे दूर करणे. हे पठण केल्याने विवाहातील सर्व अडथळे दूर होतात. नंबर चौदा, बुद्धिमत्तेत वाढ. या कवचामुळे व्यक्तीची बुद्धिमत्ता आणि बुद्धी वाढते. नंबर पंधरा, सकारात्मक ऊर्जा. कवचाचे पठण केल्याने व्यक्तीभोवती एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. नंबर सोळा, संकटापासून संरक्षण. हे कवच व्यक्तीला सर्व प्रकारच्या आपत्तीपासून वाचवते. नंबर सतरा, आध्यात्मिक प्रगती. चंडी कवचाचे पठण केल्याने व्यक्तीची आध्यात्मिक प्रगती होण्यास मदत होते. नंबर अठरा, दुःखाचा नाश. हे कवच सर्व प्रकारच्या दुःखांचा नाश करतो. नंबर एकोणीस, देवाची कृपा. चंडी कवच पठण केल्याने पठण केल्याने देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. चंडी कवच करताना सारखं विचारले जाणारे म्हणजे वारंवार विचारले जाणारे काही प्रश्न आहेत. नंबर एक नंबर एकचा प्रश्न, चंडी कवच म्हणजे काय? चंडी कवच हा एक शक्तिशाली मंत्र आहे जो चंडी देवीचे संरक्षण आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी जपला जातो. नंबर दोन नंबर दोनचा प्रश्न आहे, चंडी कवच पठण केव्हा करावे? ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी ते पाठ करणं चांगलं आहे. तर ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी ते पाठ करणं सगळ्यात चांगलं आहे. तर चंडी कवचाचे नंबर तिसरा प्रश्न आहे, चंडी कवचाचे रोज पठण करावे का? हो, दररोज त्याचे पठण करण्याचे विशेष फायदे आहेत. ते त्याचे चंडी कवचाचे पठण तुम्ही दररोज करू शकता. नंबर चारचा प्रश्न आहे की चंडी कवच पठण घरी करता येते का? तर हो, घरी करणं तर एकदम सुरक्षित आणि फायदेशीर पण आहे, त्यामुळे कवच घरी करू शकता. नंबर पाचचा प्रश्न आहे की चंडी कवचचा पाठ कोण करू शकतो? तर बघा, ज्यांची देवी चंडीवर श्रद्धा असेल, ज्यांची देवावर श्रद्धा आहे, चंडी देवीवर श्रद्धा आहे, त्या व्यक्तीने हे स्तोत्र पठण केलं तरी चालतं. म्हणजे त्या ज्या व्यक्तीची देवीवर श्रद्धा आहे आणि देवी चंडीवर श्रद्धा आहे तो व्यक्ती हे कवच पठण करू शकतो. नंबर सहाचा प्रश्न असा आहे की चंडी कवच पठण करण्यासाठी कोणती तयारी करावी लागते? थोडी काय अवघड नाहीये तयारी, विशेष काय असं नाही की पवित्र कपडे घाला आणि स्वच्छ आसनावर बसा, बस एवढाच नियम आहेत. नंबर सातचा असा प्रश्न आहे की पाठ चंडी कवच पाठ करण्यासाठी उपवास करणे आवश्यक आहे का? आवश्यक पण आहे. उपवास केल्याने जास्त फायदे फायदे होतात, पण ते उपवास करावा असं काही नाही. उपवास न करता पण कवच करू शकता. नंबर आठचा प्रश्न असा आहे की चंडी कवच पाठ करण्याचे काय फायदे आहेत? नंबर नऊचा प्रश्न आहे की चंडी कवच पाठ कोणत्या दिवशी करावा? नवरात्र, शुक्रवार आणि अष्टमी हे दिवस विशेष फलदायी असतात, त्यामुळे ह्या दिवसा ह्या दिवसापासून चंडी कवच पाठ करायला सुरुवात करा.
chandi kavach पाठ किती वेळा करावा? तर बघा, कमीत कमी एकशे आठ वेळा पठण करावं. तुमच्यावर अवलंबून आहे की तुम्हाला दिवसभरात किती होतील, त्या हिशोबाने तुम्ही करू शकता. नंबर अकराचा प्रश्न असा आहे की चंडी कवच पठण केल्याने सर्व अडथळे दूर होतात का? हो, सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात, भरपूर असे लाभ मिळतात. नंबर बारा, चंडी कवच पठण केल्याने धनप्राप्ती होते का? हो, चंडी कवच केल्याने धनप्राप्ती, संपत्ती, समृद्धी वाढते. नंबर तेराचा प्रश्न आहे, चंडी कवच पठण केल्याने शत्रूंचा नाश होतो का? हो, याचं पण उत्तर हो आहे. शत्रूंचा नाश करतो आणि तुमच्या शरीराभोवती कवच निर कवच तयार करतो. समोरचा व्यक्ती तुम्हाला काही करू शकत नाही. कवच करण्यामुळे भरपूर काय काय फायदे आहेत. कवच एवढं श्रेष्ठ आहे, कवचामुळं एवढे अनुभव येतात, कितीतरी ना कवचामुळं अनुभव येऊन गेलेत, अनुभव येत आहेत, अनुभव घेत आहेत. तर तुम्ही ते करू शकता. माहिती आवडली असेल तुम्ही कवच करू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.